नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निर्भेळ दूध आणि पारदर्शक व्यवहार या तत्वावर चालणाऱ्या आणि मलिकवाड परिसरातील दुग्ध क्रांतीत अनमोल योगदान दिलेल्या मलिकवाड येथील वीर राणी चन्नम्मा दूध उत्पादक महिला सहकारी संघाने अहवाल साली चार लाख सत्याऐंशी हजार लिटर दूध संग्रह करत पाच लाख दहा हजाराचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती संस्थेच्या चेअरपर्सन यशोदिता पाटील यांनी दिली. त्या संघाच्या सव्वीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होत्या. प्रमुख पाहुण्या म्हणून चिकोडीच्या नगराध्यक्षा वीणा कवटगीमठ होत्या. सौ पाटील पुढे बोलताना म्हणाल्या, संस्थेचे संस्थापक बाळासाहेब पाटील यांनी मलिकवाडसह परिसरातील महिलांना स्वावलंबी बनवत महिलांचा आणि दुग्ध उत्पादकांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी महिलांच्या माध्यमातून स्थापन झालेल्या या संस्थेने प्रगती साधली आहे. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी मयत सभासदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मान्यवर, गुणवंत विद्यार्थी, उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. संस्थेच्या सेक्रेटरी पल्लवी पाटील यांनी अहवाल वाचन करताना संस्थेत सहाशे सभासद असून एकावन्न लाख ठेवी, सतरा लाख गुंतवणूक, चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार दूध संकलन, तेरा लाख पंचवीस हजाराची मालमत्ता, अकरा लाख एकेचाळीस हजाराचे फंड, नऊ लाख चाळीस हजार शिल्लक रक्कम असून दूध बिलापोटी दोन कोटी वीस लाख वीस हजार रुपयांचे बिल दूध उत्पादकांना वितरित करण्यात आले असून दहा लाख वीस हजार आठशे एकोणचाळीस रुपयांचे फरक बिल वितरित करण्यात आले आहे. तर अहवाल साली पाच लाख दहा हजार तीनशे नऊ रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. सभेत दूध उत्पादन वाढवण्यासाठी व महिलांच्या स्वावलंबनासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार या सभेत व्यक्त करण्यात आला. यावेळी संस्थापक बाळासाहेब पाटील, माजी ग्रामपंचायत अध्यक्षा चांदबी नदाफ, अस्मिता पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. सभेस संस्थेचे संस्थापक बाळासाहेब पाटील, चिकोडीच्या नगराध्यक्षा वीणा कवटगीमठ, तेजस्विनी नाईक, चिकोडीच्या सामाजिक कार्यकर्त्या वंदना भोसले, ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, सरस्वती पतसंस्थेच्या शोभा पाटील, अनिता लकोळे, ॲडव्होकेट बी आर यादव, सांगलीचे भारत पाटील, निपाणीचे पवनकुमार गुजर, हनुमान सोहाट, चिकोडीचे मुकुंद कुलकर्णी, ननदीचे संपतराव थोरात यांच्यासह अन्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
दो हज़ार पच्चीस साल के सत्ताईस तथा छब्बीस के वर्ष सभा के अवसर पर सभा सदस्य महिलाओं द्वारा हल्दी कुमकुम समारंभ, गुणवान विद्यार्थियों का सत्कार तथा सम्मानित प्रतिष्ठित व्यक्तियों का सत्कार समारंभ के अवसर पर हम सभी लोग मौजूद हैं इधर।
इस सभा के निमंत्रित सौ शोभा निवास पाटिल जी पाटिल जी चेयरमैन सरस्वती महिला कोऑपरेटिव सोसाइटी, वीर रानी चन्नम्मा दूध उत्पादक सहकारी संघ अध्यक्ष सौ यशोदिता पाटिल जी, दोनों संघ के संस्थापक श्रीमान बाला साहेब जी, महिला सोसाइटी तथा दूध उत्पादक सहकारी संघ के सभी सदस्य वर्ग, सभी निमंत्रित प्रतिष्ठित मान्यवर तथा ग्रामस्थ और विद्यार्थी, इन सभी को मेरा प्रणाम.
वीस लाख वीस हजार चाळीस रुपये इतके बिल वाटप केले आहे. नफा संघाला सन दोन हजार चोवीस पंचवीस सालात सर्व खर्च वजा जाता निव्वळ नफा पाच लाख दहा हजार तीनशे नऊ रुपये इतका झालेला आहे. भेटी व आभार. अहवाल सालामध्ये अनेक मान्यवरांनी व गोकुळच्या अधिकारी वर्ग यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन कामकाजाबद्दल सदिच्छा व्यक्त केल्या, त्यांचे आमच्या संघाकडून आभार व्यक्त करते. समारोप. अहवाल सालात दूध उत्पादकांनी संघास उत्तम सहकार्य दिले असून नियमित दूध पुरवठा करणाऱ्या सभासदांचा, दूध उत्पादकांचा तसेच संघाचे कामकाज उत्तम प्रकारे चालवून संघ प्रगतीपथावर आणण्यासाठी माझे सहकारी, संचालक मंडळ, सेवक वर्ग व लोकल ऑडिटर यांचा संघाच्या प्रगतीत मोलाचा वाटा आहे. त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल या सर्वांचे आभार मानते. तसेच.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.